नियती थकून घरी पोहोचली तेव्हा तिचा नवरा रमणने चहा नाश्ता आधीच तयार करून ठेवला होता. नियतीने गरमागरम समोसे पाहिल्यावर ती थोडी अस्वस्थ झाली आणि म्हणाली, माझ्या पगाराच्या दिवशी तू नेहमी समोसे आणि जिलेबी आणून माझी वाट पाहतोस. ह्यापेक्षा तू तुला नोकरी लागली आहे ही चांगली बातमी दिली असतीस तर किती बरं झालं असतं. त्यावर रमण म्हणाला, अगं माझ्या प्रिये, मी नोकरी करण्यासाठी बनलेलो नाही. माझ्या बाबांनी मला साथ दिली नाही, त्यांनी मला घरातून बाहेर काढले. परंतु कमीत कमी तू तरी मला समजून घे. हे बघ, आज तुझा पगार झाला आहे, त्यामुळे तू मला काही पैसे दे. शेवटी माझ्या सुद्धा काही गरजा आहेत ना. फक्त काहीच दिवसांची गोष्ट आहे, मग मी एवढे पैसे कमवेन ना की तुझी सर्व स्वप्न पूर्ण करू शकेन. त्यानंतर तुला आयुष्यात कधीच काटकसर करावी लागणार नाही. नियती असे काटकसर करत आयुष्य जगून थकली होती, कारण की प्रत्येक महिन्याला आपल्या गरजा आणि इच्छा मारून नवऱ्याला पैसे देत होती. का तर त्याला त्याच्या गरजा आणि त्याचे शौक पूर्ण करता यावेत. खरं तर नियतीचा नवरा तिला म्हणत असायचा की मला पैशांची गरज आहे, माझा बिझनेस सेटअप करण्यासाठी लागतो. मी स्वतःचा बिझनेस सुरू करण्यासाठी इकडे तिकडे धावपळ करत राहतो. परंतु आता 2 वर्ष झाले होते तरी सुद्धा रमणच्या बिझनेसला सुरुवात झाली नव्हती. त्यामुळे आता नियतीच्या मनामध्ये थोडी नाराजी निर्माण झाली होती. लग्न झाल्यानंतर सुरुवातीला ती आपल्या नवऱ्याला कामावर जायला सांगायची. तेव्हा तो म्हणायचा, घरातीलच बिझनेस आहे, मग मला कामावर जाण्याची काय गरज आहे? बाबा आहेत ना, ते सर्व गोष्टी सांभाळून घेतील. परंतु हळूहळू त्याचे बाबा त्याला कामावर जाण्यासाठी सांगू लागले, नाही तर घरातील वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळायला सांगत होते. तेव्हा मात्र तो आळस करू लागला. त्याचा आळस आणि त्याचे कामापासून दूर पळणे त्याच्या बाबांच्या लक्षात आले. तेव्हा त्यांनी त्याला घराबाहेर काढले, कारण त्याला स्वतःच्या जबाबदारीची जाणीव व्हावी. परंतु रमणने आपल्या बायकोला फूस लावून नोकरी करण्यासाठी तयार केली. तेव्हापासून नियती घर सांभाळत होती आणि रमण स्वतःचा बिझनेस सुरू करण्याच्या नादात दिवसभर ऐशो आराम करत असायचा. हळूहळू नियतीला सुद्धा समजले की आपला नवरा फक्त गोड गोड गोष्टी बोलून आपल्याकडून पैसे काढून स्वतः मात्र आराम करत आहे. त्याला कोणत्याही प्रकारचे काम करायचे नाही. पण तरीही ती नवऱ्याला काहीच बोलली नाही. एक दिवस नियतीची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ती ऑफिसला गेली नव्हती. सकाळी नाश्त्यामध्ये तिने पोहे बनवले होते. जेव्हा रमणने डायनिंग टेबलवर पोहे पाहिले तेव्हा तो रागातच रूममध्ये गेला. तिथे नियती अंगावर ब्लँकेट घेऊन झोपली होती. तिला अशी झोपलेली पाहून त्याचा राग अजूनच वाढला. मग तो रागातच म्हणाला, अगं ये महाराणी, तू इथे आराम करत आहेस, मग माझ्यासाठी नाश्ता कोण बनवेल? नियती म्हणाली, पोहे बनवले आहेत, ते खाऊन घ्या. त्यावर रमण म्हणाला, पोहे खायला घालून मला मधुमेहाचा पेशंट बनवण्याचा विचार आहे का?
चल उठ आणि माझ्यासाठी मटर पनीरची भाजी आणि चपाती बनव. नियती अगदी नम्रपणे म्हणाली, अहो माझ्या हाताला सूज आली आहे म्हणून मी भाजी मार्केटमधून भाजी आणलेली नाही, त्यामुळे घरात भाजी नाही आहे आणि आज मला ताप आला आहे, त्यामुळे मला उठता सुद्धा येत नाही. आता मला थोडा वेळ आराम करू द्या. पण रमनने तिचे काहीही न ऐकता तिच्या एक जोरात कानशिलात मारली आणि रागातच तिच्यावर ओरडत म्हणाला, भलेही घर तुझ्या कमाईवर चालत असेल, परंतु तू माझ्या पायातील चप्पलच राहणार, ही गोष्ट कायम लक्षात ठेव. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर नियतीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या, कारण तिचा नवरा मागच्या 2 वर्षापासून तिच्याच कमाईवर आरामाचं आयुष्य जगत होता. असे असताना सुद्धा त्याने आज तिच्यावर हात उचलला होता. त्यामुळे नियतीला प्रचंड राग आला आणि तिने त्या रागातच आपल्या नवऱ्याच्या जोरात कानशिलात मारली आणि म्हणाली, हे बघा, तुमच्या कानशिलेचे उत्तर आहे आणि तुमची हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलण्याची? अहो मागच्या 2 वर्षापासून तुम्ही काहीच कमवत नाही आहात, तरी सुद्धा मी माझ्या कमाईवर पूर्ण घर चालवत आहे. एक गोष्ट सांगू का, मी तुमच्यावर एवढं प्रेम करते की त्या प्रेमापोटी मी तुमच्या चुकीच्या गोष्टी सुद्धा काहीही न बोलता सहन करते आणि तुमच्यावर विश्वास ठेवते. तुमच्या वागण्यामुळेच तुमच्या बाबांनी तुम्हाला घराबाहेर काढले होते, ही गोष्ट तर तुम्हाला नीट आठवत असेल, पण तरी सुद्धा मी तुम्हाला साथ दिली. त्या परिस्थितीतही मी तुमची साथ सोडली नाही. पण आज तुम्ही माझ्यावर हात उचललात हेच चांगलं केलं नाही. घरात खर्चाच्या नावाखाली तुम्ही 1 रुपया सुद्धा देत नाहीत आणि खाण्यापिण्यामध्ये तुमचे एवढे नखरे वाढले आहेत की तुमची बायको आजारी आहे हे सुद्धा तुम्हाला समजत नाही. तुम्हाला फक्त खायची पडली आहे. आता मी तुम्हाला अद्दल घडवणारच. त्यावर रमन रागातच म्हणाला, तू मला अद्दल घडवणार? 2 रुपये कमवायला लागलीस तर लगेचच नवऱ्याचं स्थान कमी झालं का? मग मी पण तुला दाखवतो की माझ्या आयुष्यात तुझी काय लायकी आहे. एवढं बोलून रमनने लगेचच बेल्ट काढला आणि नियतीला मारण्याचा प्रयत्न करू लागला. नियती त्याचा मार वाचवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु ती आजारी असल्या कारणाने तिचं शरीर कमजोर झालं होतं आणि याउलट घरी बसून आरामात खाऊन रमन अजूनच मजबूत झाला होता. त्यामुळे नियतीला रमनचा सामना करणे कठीण जात होते. रमन आपला राग तिच्यावर काढत होता, परंतु नियतीवर जस जसा प्रहार होत होता तस तसा तिचा निर्णय पक्का होत जात होता. तिच्या डोळ्यात अश्रू आले होते, पण आता नवऱ्याला धडा शिकवण्याचा विचित्र ध्यासही दिसत होता. जेव्हा रमन तिला मारहाण करून थकला तेव्हा तो म्हणाला, तुझा नाश्ता गेला उडत, आता जे काही तयार आहे ते मी खाईन, पण लक्षात ठेव, यापुढे भविष्यात कधीही तू मला तुझ्या कमाईची धमकी देण्याचा प्रयत्न केलास ना तर पुन्हा एकदा तुझी धुलाई करन.
रमन रूम मधून बाहेर पडताच नियती कापलेल्या झाडासारखी बेडवर पडली आणि ती तिच्या भूतकाळाचा विचार करू लागली. तिच्या आयुष्यात काय कमी होती? तिचे आई वडील तिच्यावर किती प्रेम करत होते. तिचं लग्न झालं तेव्हा आपल्या आयुष्यात सुखाची कमतरता नाही असं तिला वाटत होते, कारण इतकं छान घर आणि कुटुंब होतं, खात्यापित्या घरचे लोक होते. पण रमनच्या अक्षमतेमुळे त्याच्या बाबांनी त्याला त्यांच्या व्यवसायातून बाजूला काढलेच होते, परंतु घरातून सुद्धा बाहेर काढले. लग्नाच्या 1 वर्षानंतरच नियतीने स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायला सुरुवात केली. तिने स्वतःच्या कमाईने घरही सांभाळले. रमन तिच्याशी गोड बोलून तिला सांगायचा की मी लवकरच स्वतःचा व्यवसाय सुरू करणार आहे. परंतु आता बघता बघता 2 वर्ष होऊन गेली होती, परंतु अजूनपर्यंत त्याच्या कोणताच व्यवसाय सुरू झाला नव्हता. आता तर तो नशा सुद्धा करू लागला होता, जुगार खेळू लागला होता आणि आज त्याने त्याच्या बायकोवर हात सुद्धा उचलला होता. त्यामुळे नियती विचार करू लागली की शेवटी अशा माणसासोबत राहण्यात काय अर्थ आहे? तो आपल्याला ना प्रेम देत आहे ना सन्मान देत आहे आणि आता तर तो आपल्यावर हात सुद्धा उचलत आहे. तर इकडे रमन आपल्या बायकोला मारहाण केल्यानंतर विचार करत होता, आज आपल्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिची घमेंड जागेवरच ठेचली. अशा पुरुषी अहंकारात मग्न होऊन तो आपल्या मित्राकडे गेला. आज त्याने खूप नशा केली होती. रात्री उशिरा तो त्याच नशेत घरी आल्यावर दबक्या आवाजात म्हणाला, सकाळी झालेली मारहाण आठवते का? पटकन माझ्यासाठी जेवण वाढ. नियती वेदनेने बुडालेल्या आवाजात म्हणाली, मी स्वयंपाक केलेला नाही, तू मला मारला आहेस, माझं संपूर्ण शरीर दुखत आहे, औषध घेऊन मी झोपले होते. रमन चिडला आणि पुन्हा एकदा जोरात नियतीच्या कांचिलात मारत म्हणाला, सकाळच्या मारहाणीने तुझं पोट भरलेलं नाही का? आता पुन्हा एकदा तुला मार द्यावा लागेल. तेव्हा नियती रमन समोर हात जोडत म्हणाली, नको नको, मला सोडा, मी तुमच्यासाठी आत्ता चांगल्यातले चांगलं जेवण बनवते. एवढं बोलून ती पटकन मोबाईल घेऊन रूममधून बाहेर गेली. बाहेर गेल्यावर तिने आपल्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि लगेचच पोलिसांना फोन करून सर्व गोष्ट सांगितली. मग किचनमध्ये येऊन ती किचनमधील कामामध्ये व्यस्त राहिली, कारण रमनला कोणत्याही प्रकारची शंका यायला नको. अर्ध्या तासांनी पोलिसांनी दरवाजा ठोठावला. नियतीने लगेच जाऊन दरवाजा उघडला. पोलीस घरात आल्याबरोबर त्यांनी जेव्हा नियतीला झालेल्या मारहाणीचे व्रण पाहिले, तिच्या शरीरावर पाहिले, त्यावेळी त्यांनी लगेचच रमनला पकडून पोलिसी प्रसाद देण्यास सुरुवात केली. त्यावेळी नियती त्याला मिळणारा मार पाहून गालातल्या गालात हसत होती, कारण रमन पोलिसांसमोर हात जोडून माफी मागत होता, पण पोलिसांची काठी त्याच्यावर चांगलीच पडत होती. हे दृश्य पाहिल्याबरोबर नियतीला सकाळची वेळ आठवली, जेव्हा रमन तिला बेल्टने मारत होता. ती त्याच्या समोर हात जोडत होती, परंतु तो तिचं काहीच ऐकून घेण्यास तयार नव्हता.
त्यामुळे तिचा बदला आता पूर्ण होताना तिच्या डोळ्यासमोरच दिसत होता. मग थोड्या वेळात पोलीस त्याला पकडून घेऊन गेले. सकाळपर्यंत रमणची नशा उतरली होती. तेव्हा मात्र गेल्या 2 वर्षापासून आपले प्रत्येक खोटे खरे समजणारी आपली बायको हीच होती का, यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. कारण तीच त्याची बायको आज त्याला गजाआड कशी सोडून गेली होती याचाच विचार तो करत होता. दुपारी नियती त्याला भेटण्यासाठी आली तेव्हा रमण तिच्या समोर हात जोडत म्हणाला, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे, मला माफ कर प्रिये, मला इथून सोडून घरी घेऊन चल. मी नक्कीच कोणते तरी काम करेन. सर्व कामाची जबाबदारी तुझ्यावर टाकणार नाही. आपण दोघे मिळून आपला घर चालूया. त्यावर नियती स्मित हास्य करत म्हणाली, मागच्या 2 वर्षापासून तुम्ही गोड बोलून मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत होतात. अहो, तुमच्या बाबांनी तुमची साथ दिली नाही, तुम्हाला घराबाहेर काढले, परंतु मी तुमची साथ देत होती. त्या बदल्यात तुम्ही मला काय दिलं? कानशिलात मारलीत, बेल्टने तुमच्या मनाला येईल तेवढी मारहाण केली. काय तुमच्याकडून मी ह्याच गोष्टीची अपेक्षा करत होती का? मी आजारी होती त्या दिवशी तरी तुम्ही माझ्यासाठी नाही पण स्वतःसाठी जेवणाची व्यवस्था करू शकत नव्हतात का? पण तुम्ही कोणताही समजूतदारपणा न दाखवता उलट मलाच मारहाण केली. मी तुमच्या पायातील चप्पल आहे ना, मग आता हीच चप्पल तुमच्या डोक्यावर पडल्यावर तुम्हाला वेदना का होतात? आता जा, तुमची शिक्षा भोगा आणि तुरुंगात आनंदात आनंद घ्या. इतकी वर्ष मी स्वतः घर चालवत होते आणि यापुढेही चालवेन. मला तुमच्यासारखा कर्तृत्व शून्य पुरुषाची गरज नाही आहे. मला तुमच्या नावाचे मंगळसूत्र आणि हे कुंकू नको आहे. एवढं बोलून नियती तिथून रागाने निघून आली. नियती नोकरी तर करत होती. तिने ती भाड्याची रूम सोडून दिली आणि दुसऱ्या ठिकाणी एक छोटीशी पण चांगली रूम भाड्याने घेऊन सुखाने राहू लागली. सोबतच तिने घटस्फोटाची प्रक्रिया सुद्धा सुरू केली होती. पुढे काही दिवसांनी तिचा घटस्फोट झाला आणि रमणला शिक्षाही झाली. स्वतःमध्ये असणारा आळस, कर्तृत्व शून्यता आणि चुकीच्या सवयीमुळे आज रमण जेलच्या गजाआड आहे. पण त्याने आपल्या वागण्यात बदल केला असता तर तो आज आपल्या बायकोसोबत सुखाने संसार करत असता. एवढेच काय तर त्याच्या बाबांनी सुद्धा त्याला घराबाहेर काढले नसते आणि आज जेलमध्ये त्याला दिवस काढावे लागले नसते. एखादा माणूस एखाद्या व्यक्तीला काही दिवस मूर्ख बनवू शकतो, परंतु तो आपल्या कर्मांना कधीही धोका देऊ शकत नाही. कर्माचं फळ तर त्याला भोगावेच लागते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपण केलेल्या कर्माचं फळ हे आपल्याला नक्की मिळते. भले ते चांगले असो वा वाईट, ते आपल्या कर्मांवर अवलंबून असते. याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.